नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो आपल्या गुजरातून माल आलेला आहे मित्रांनो, परळी वैजनाथ या ठिकाणी. तर Taufiq Khureshi यांच्यापाशी माल आलेला आहे, गाडी उतरलेली आहे मित्रांनो. टॉप क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. DT deri form Parli Vaijnath, जिल्हा बीड या ठिकाणी यांची डेअरी आहे मित्रांनो. आणि खूप दुरून गुजरातून माल आलेला आहे मित्रांनो. तर गाडी उतरलेली आहे, टॉप क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत. त्या काय म्हशीची किंमत आहे तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. कोणाला म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता Taufiq Khureshi यांना. तर चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. परळी वैजनाथ या ठिकाणी यांची डेअरी आहे. तर खूप चांगल्या म्हशी असतात. खूप दुरून गाडीचा माल येतो मित्रांनो. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी येतात. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण देतो.
मित्रांनो, Akash YouTube channel, Akash Suryawanshi YouTube channel बाबतीत मी ह्या म्हशी टाकतो यूट्यूबला. ही गाडी काल आपली गुजरातून उतरली. ही एक म्हैस आहे, परत दुसरी म्हशी मी दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर ही म्हशी आपल्याला भावनगरतून म्हशी आलेली आहे आणि ह्या म्हशीची पुरी गॅरंटी आपली सडाची, अंगाची, दुधाची खात्रीशी आपल्याकडं म्हशी भेटन. आणि ही म्हैस आपली परळीला आपल्याला <clears throat> त्याला गिरजापर म्हणतात, गिरजापर म्हैस आहे ही. तर ही म्हैस घ्यायला तुम्हाला संपर्क करावा लागेल हे नंबरवर 7972300803. ही म्हैस घ्यायला तुम्हाला संपर्क करा. आज अंबाजोगाईच्या बाजारात म्हैस जाणार आहे. ही एक आहे, दुसरी एक आहे. मी यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला म्हैस दाखवण्याचा प्रयत्न करतो. थोडं स्टॉप करणे का मित्रांनो. ही एक म्हैस आहे. मित्रांनो, ही एक म्हैस आहे. ही म्हैस घ्यायला तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करावा लागेल. आकाश सूर्यवंशी चॅनल बाबतीत मी तुम्हाला हे म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे म्हशीला मी 22 लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो. भावनगरची म्हशी ही आता सकाळी येईल. हलगट झाला ह्यांना.
मित्रांनो, हे म्हशीला 22 लिटर दूध काढलेलं आहे. आता सकाळी येलेली, आत्ताच येली, झारमध्येच आहे, अजून झार पडला नाही. भावनगरमध्ये ह्याचं 22 लिटर दूध काढलेलं आहे. मालकाची गॅरंटी. ह्याच्या अगोदर ते म्हैस दाखवलेली, त्याचं 25 लिटर दूध काढलेलं आहे. ते तिसऱ्यानं आता दुसऱ्यानं त्यांना <clears throat> 22 litre plus दूध दिलेलं आहे. आणि ह्या म्हशीनं हे बी तिसऱ्यानं आहे, ह्यानं दुसऱ्यानं 20 लिटर प्लस दूध दिलेलं आहे. बघू शकता, ऑर्डरची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. दूध हे शिंगाची क्वालिटी बघू शकतो. <clears throat> कसं आहे मित्रांनो की आपल्याकडं हमेशा ह्या टाईपचा माल आपल्यापाशी उपलब्ध असते. आणि बोलायचं मतलब आपलं कसं आहे की तुम्हाला ट्रान्सपोर्टिंगची सुद्धा सुविधा आपल्याकडे भेटणार आहे. मित्रांनो, हे म्हैस सुद्धा बघू शकतात. इथे 1.75 महिन्याची गाभण आहे. ह्याला 10 लिटर दूध चालू आहे सध्या आता. 1.75 महिन्याची गाभण आहे, खात्रीशी गाभण आहे. आणि ह्याला आता 9 लिटर दूध चालू आहे. ह्याचे 19 लिटर दूध काढलेलं आहे. भावनगरची पहिली म्हैस आलेली गेल्या वर्षी. हे बघू शकता ऑर्डर त्याची. 1.75 महिन्याची गाभ आहे. 1,90,000 रुपयाला म्हैस दिली ती आपण. ही गाभण होती त्यावेळेस. ही बघू शकतात. ही म्हैससुद्धा विक्रीला अवेलेबल आहे आपल्याकडं. ही म्हशीला घ्यायचं असलं तर कॉन्टॅक्ट नंबर माझा 7972300803. सूर्यवंशी यूट्यूब चॅनलमार्फत मी ही म्हशी टाकतो. आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनलमार्फत ही म्हशी टाकतो. परळी वैजनाथमध्ये म्हशी येतं. हे बघू शकता मित्रांनो. आता अंबाजोगाईच्या बाजारात चालली म्हशी. ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.